स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी सरकारचा जूनमध्ये कर्जमाफीचा वादा असल्याचं उद्धव ठाकरे म्हणालेत. मराठवाडा दौऱ्यामध्ये Beed जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या उद्धव ठाकरेंनी व्यथा ऐकून घेतल्या. तसंच जूनची मदत अमान्य आहे, आत्ताच्या आत्ता कर्जमुक्ती द्या उद्धव ठाकरेंनी अशी मागणीही केली आहे. पूरग्रस्तांना तातडीनं हेक्टरी पन्नास हजार देण्याची उद्धव ठाकरे यांच्याकडून मागणी करण्यात आली आहे. तर केंद्रीय पथकाच्या रात्रीच्या वेळी टॉर्च लावून पाहणीवरती सुद्धा त्यांनी टीकास्त्र डागलंय.
पूर्वी एक असं एक चळवळ थोडी उभी राहत होती, कर्जमुक्ती झालीच पाहिजे. मला पण बरं वाटलं की चला कोणतरी प्रश्न हाती घेते. मग त्यांना मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं, कोपऱ्याला गुळ लावून सोडून दिलं. बसा गुळ, कोपऱ्याला गुळ म्हणजे काय, तो गुळ लावला तो चाटताही येत नाही आणि गुळ आहे मग काढायचा कसा, म्हणजे मोह पण आहे आणि काढता येत नाही. मग जून मध्ये कर्जमाफी होणार आहे, मग तोपर्यंत निवडणुका काढून घ्यायच्या. आता नगरपालिका नगर परिषदेचे लावले कारण जिल्हा परिषद लावण्याची धमक नाही. मग तुमच्या तोंडी काहीतरी काय लावायचं मधाचं बोट, जून मध्ये कर्जमाफी करणार, आता मतं द्या. मग त्यांना सांगायचं पहिलं आम्हाला कर्जमाफी द्या, मग तुम्हाला मतं देतो. आता ताई तुम्ही जी यादी वाचली पर हेक्टरी, आमचं तर म्हणणं आहे पर हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळालेच पाहिजे, पूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे, ही मा-, ही मागणी आहे, कर्जमुक्ती झालीच पाहिजे ही मागणी आहे. पण तरी देखील त्यांनी जे काय पॅकेज जाहीर केलं, इतिहासातील सगळ्यात मोठं पॅकेज कुठे जे जाहीर कोणी केलं, मुख्यमंत्र्यांनी केलं ना. दुसरे दोघं जे आहेत ते अनर्थ मंत्री आणि तिसरे जे दाढी खाजवत फिरतात ते नगर विकास मंत्री. ते काय उपमुख्यमंत्री नाहीयेत, कारण ते संविधानात उपमुख्यमंत्री हा शब्दच नाहीये. त्याच्यामुळे हे नगर भकास आणि अनर्थ मंत्री आहेत. हे उपमुख्यमंत्री पद ह्यांना नुसतं चिकटवलंय, पण हे उपमुख्यमंत्री नाहीयेत.